दौऱ्यात व्यस्त, भर उन्हात रस्त्यावर गाडी थांबून बापलेकीची भेट, सुप्रिया सुळे आणि पवारांचा व्हिडिओ व्हायरल. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे या सातत्यानं आपल्या मतदारसंघाच्या दौऱ्यावर असल्याचं पाहायला मिळतंय. तर शरद पवार यांचे वय झालं असलं तरी देखील कामानिमित्त दौऱ्यावर असतात. अशातच असे दौरे सुरू असताना बापलेकीची अनेकदा बाहेर भेट होते. नुकताच शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. यामध्ये बापलेकीची भेट भर उन्हात रस्त्यातच झाल्याचं पाहायला मिळतंय. इंदापूर येथील दौरा आटपून पुरंदरच्या दिशेने जात असताना सुप्रिया सुळे यांनी रस्त्यात शरद पवार यांनी भेट घेतली. शरद पवार आणि प्रतिभाताई पवार हे बारामतीला जात होते. त्याचवेळी शरद पवार यांची गाडी पाहिली. ही गाडी दिसता सुप्रिया सुळे आपल्या गाडीतून उतरून शरद पवार आणि प्रतिभाताई पवार बसलेल्या गाडीच्या दिशेने गेल्या. त्यानंतर सुप्रिया सुळे यांनी दोघांची भेट घेतली. शरदचंद्र पवार गटाचे शरद पवार आणि सुप्रिया सुळे दोघेही सध्या दौऱ्यावर आहेत. हे दौरे सुरू असताना मोरगाव येथे रस्त्यात पवार कुटुंबातील बापलेकीची भेट झाल्याचं पाहायला मिळतंय. यावेळी दोघांमध्ये काही क्षण काहीतरी संवाद झाला. दरम्यान सुप्रिया सुळे आणि शरद पवार यांच्या या भेटीचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. Bureau report, S B N Marathi, Baramati.